Samarpita Bhag 2. पतीनेही वाणीजे पतिव्रता. सौ सरलाताईंचं चरित्र Swami Madhavanath Bodh Prasarak मंडळातर्फे प्रसिद्ध होत आहे. ही आनंदाची गोष्ट आहे. गेली 68 वर्ष माझा सरलाताईंशी परिचय आहे आणि वैवाहिक जीवनाची 50 वर्ष आम्ही मोठ्या आनंदानं घालवली आहे. याचं सर्व श्रेय मी सरलाताईंना देत आहे. सरलाताईंशी परिचित कोणाही व्यक्तीला त्यांचा पहिला गुण लक्षात येतो तो म्हणजे त्यांची अतीव नम्रता. कदापिही त्या कोणालाही उद्धटपणे बोललेल्या मला तर आठवतच नाही. नम्रतेबरोबरच सौजन्य, प्रेम, पतिनिष्ठा, गुरुनिष्ठा, ईश्वरनिष्ठा हेही गुण प्रकर्षानं त्यांच्या अंगी वास करत आहेत. प्रसन्नता आणि वर्तनाची सरलता हे तर त्यांचे स्थायी भावच आहेत. श्रीमंत कुळात जन्माला आल्यामुळे जणू त्यांच्या साऱ्या इच्छा लहानपणीच तृप्त होऊन गेल्या आहेत. कशाकरताही सरलाताईंनी हट्ट केलेला मला आठवत नाही. शांती, क्षमा, दया, प्रेम यांच्याबरोबरच निर्मत्सरी स्वभाव हा गुण त्यांच्या अंतःकरणात वास करताना दिसतो. परोपकार हाही एक गुण त्यांच्यापाशी आहे. त्याचं वर्णन करायचं झालं तर ज्ञानोबांच्या शब्दात करता येईल. मनोनी धनधान्यावेरी विद्यमाने अवसरी श्रांताची या मनोहारी उपेगा जाणे. कोणीही अडलेला मनुष्य सरलाताईंकडे आला तर तो विनमुख गेलेला नाही. परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांनी त्यांच्याकडं बोट दाखवून याला निर्वैर वृत्ती म्हणतात असं मोठ्या आनंदानं प्रशस्तीपत्रक दिलेलं आहे. सौ सरलाताई या गुणसागर आहेत असं मी गेल्या 65 वर्षाहून अधिक सहवासानं निश्चितपूर्वक म्हणू शकतो. त्या स्वामींच्या म्हणजे माझ्या जीवनाशी पूर्ण एकरूप झालेल्या आहेत. मी जिथं जाईन तिथं त्या माझ्या संगतीला आहेतच. शेकडोंनी नाही तर हजारोंच्या संख्येनं साधकांची ती मायमाऊली झालेली आहे. त्यांच्या बाबतीत ज्ञानोबांची ओवी सहजच आठवली आहे. पाहे पा अनुरागे जे भजे, जे प्रियोत्तमे मानिजे, ते पतिहुनी कायन वानिजे पतिव्रता. सरलाताईंवर मी केलेलं एक काव्य या ग्रंथामध्ये अन्यत्र आलं असेलच. माधव लोटांगणी येतसे हा त्या काव्याचा शेवट आहे. यावरून मला स्वतःला त्यांच्याविषयी काय वाटतं हे सर्व लक्षात येईल. मंडळानं हे चरित्र प्रसिद्ध करायचं ठरवल्याबरोबर स्वामी भक्त श्रीमान बाबासाहेब शिर्के यांनी 10,000 रुपयांची उदार देणगी या चरित्रासाठी दिली आणि म्हणाले की सर्वच स्त्रियांना, भगिनींना आणि मातांना हे चरित्र आदर्शभूत होईल.
सरलाताईंकडं पाहिलं तर त्यांच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता सहज लक्षात येते. या बाबतीमध्ये स्वामी स्वरूपानंदांची एक साकी त्यांना तंतोतंत लागू पडते. सुहास्य वदन प्रसन्न दर्शन निर्मल अंतःकरण मित मधुभाषण शुद्ध मन तथा सदैव सत्याचरण. सरलाताईंनी आपल्या प्रसन्नतेनं नम्रतेनं साऱ्या साधक विश्वाला आपलंसं केलं आहे. त्यांच्यावरही संसारामध्ये काही दुःख कोसळली. अगदी लहानपणी पितृछत्र हरपलं. पुढं आमचा एक मुलगा काळानं हिरावून नेला. सांसारिक दुःख जी असतात ती त्यांच्याही वाट्याला आली. तथापि असं कुठेही भासू न देता त्या सदा प्रसन्न आणि तृप्तच राहिल्या. माझ्या अवतीभोवती हजारो साधक मंडळी गोळा झाली आहे. अर्थात सरलाताईंचा संसारही माझ्याबरोबर खूपच व्यापक झाला आहे. शेकडो माणसांची मनं त्यांना सांभाळायला लागतात. सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 11पर्यंत अखंड कार्यरत राहावं लागतं. यासाठी उदंड श्रम त्या करतात. टापटी, नीटनेटकेपणा, वक्तशीरपणा हे सारे गुण मला अभिप्रेत असल्यामुळे ते सांभाळण्यासाठी पराकाष्ठा त्या वर्षानुवर्ष करीत आल्या आहेत. माझ्या जीवनात अमोल असं सहाय्य सरलाताईंनी प्रतिपदी केलेलं आहे. ज्या मोठमोठ्या जबाबदाऱ्या आमच्या वाट्याला आल्या त्या सर्व पार पाडित असताना माझ्याबरोबरच त्यांनी कष्ट घेतले आहे. मला वाटतं आज सरलाताई सर्व स्त्री जातीला ललामभूत झाल्या आहेत. त्यांचं हे छोटंसं चरित्र प्रसिद्ध करण्याबद्दल मंडळाचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. स्वामी माधवनाथ. श्री स्वामींसारख्या थोर महंतांचं पत्नीपद समर्थपणे सांभाळून त्यांच्याकडून उपरोक्त गौरवाचे उद्गार सौ सरलाताईंनी स्वतःच्या गुणसंपदेनं कमावले आहेत. भक्तीची चरमसीमा जी शरणागती ती परिपूर्णतेनं अंगी बाणवून या समर्पितेनं अद्वय भक्ती साध्य केली आहे. त्या अद्वय भक्तीची ही मधुर गाथा Samarpita. कोकणामध्ये एक छोटंसं खेडेगाव होतं. त्याचं नाव होतं कोकबन. 50 उंबऱ्यांचं गाव. बाजूला शिरोशीचा डोंगर होता. त्यावर आमराई होती. ती गावातील सरदार तेंडुलकरांच्या मालकीची होती. गावामध्ये सरदार तेंडुलकरांचा दुमजली वाडा होता. कौलारू छप्पर असलेल्या त्या वाड्यापुढं मोठं अंगण होतं. मागच्या दारी कुसवापाशी प्राजक्त होता. पुढं बाग होती. बागेमध्ये गुलाब, मोगरा, हजारी मोगरा, बटमोगरा, मधुमालती, सायली इत्यादी अनेक सुवासिक फुलांची झाडं आणि वेली भाईसाहेब तेंडुलकरांनी हौसेनं लावल्या होत्या.
बागेपलीकडे बंगला होता. उदंड समृद्धी होती. नांदतं गाजतं घर होतं. गोठ्यामध्ये गुरं होती, नोकर चाकर पुष्कळ होते. कुठं काही उणं नव्हतं. अशा या संपन्न घरामध्ये 1917 सालच्या डिसेंबर महिन्यात साक्षात आदिमाया अवतरली. कन्यारत्न जन्माला आलं. तिचं सरोजिनी असं नामाभिधान करण्यात आलं. अल्पावधीतच सरोजिनी पितृसुखाला आचवली, पण आजोबांनी तिच्यावर मायेची छत्रसावली धरली. शुक्ल पक्षातल्या चंद्रकलेप्रमाणे सरोजिनी आजोबांच्या प्रेमळ सहवासात वाढत होती. आजोबांशीच खेळत होती, घरातच राहत होती. कारण गावामध्ये ब्राह्मण कुटुंबे एका हाताच्या बोटावर मोजण्याइतकीच होती. त्यामुळे फारसं कुठं येण्या जाण्याचा प्रश्नच नव्हता. पण घराला खूप मोठं अंगण होतं. त्या अंगणात दोन चार मैत्रिणी जमा करून खेळ खेळत दिवस मोठ्या मज्जेत चालले होते. घरासमोरचा रस्ता ओलांडला की समोरच वाकडे कुटुंब राहत होतं. सरदारांच्या नात्यातलंच असल्यानं त्यांच्याकडे जाणं येणं होतं. त्यांचे सुपुत्र बाळासाहेब सरोजिनीच्या बरोबरीचेच होते. अगदी लहानपणापासूनच त्यांच्याविषयी सरोजिनीला खूप ओढ वाटायची. काजू बदाम जो काय खाऊ मिळाला असेल त्यातला त्यांना द्यायचा. त्यांच्या खिशातली गोडी शेव, डाळं, खोबरं आपण घ्यायचं अशी देवाणघेवाण चालत असे. दारामध्ये घोडे होते, टांगा पण होता. वडिलांना घोड्यांची भारी आवड होती. तथापि ते तर लवकर गेले. मग सरोजिनीला काकांनी घोड्यावर बसायला शिकवलं. बाळासाहेबांनी सायकल शिकवली. सायकलवरून अंगणात फेऱ्या मारण्यात खूप मजा वाटायची. लाठी फिरवायला पण त्यांनीच शिकवलं होतं. गावात चौथीपर्यंत शाळा होती. तेंडुलकरांच्या कोठारावरच्या मोठ्या खोलीत चारी वर्ग भरत असत. एकच शिक्षक चारही इयत्तांना शिकवित असत. चौथीपर्यंत सरोजिनीचं शिक्षण या शाळेत बाळासाहेबांबरोबरच पार पडलं. पुढच्या शिक्षणासाठी बाळासाहेब परगावी गेले. सरोजिनीच्या आजोबांनी घरीच शिक्षक ठेवून तिला पुढचं शिक्षण दिलं. इंग्रजी बोललेलं अद्यापि समजतं इतपत इंग्रजीचं अध्ययन झालं. या अभ्यासात बाळासाहेबांचं सहाय्य मोठंच होतं. संस्कृताचंही शिक्षण थोडंफार झालं, परंतु मॅट्रिकची परीक्षा मात्र राहिली, कारण परीक्षेसाठी त्यावेळी मुंबईला जावं लागलं. तिकडे जायला आईची परवानगी मिळाली नाही. बाळासाहेब दर सुट्टीला गावी येत असत. सवंगडी जमा करून नाना खेळ खेळत असत. ते पाहण्यासाठी, क्वचित त्यात सहभागी होण्यासाठी सरोजिनी मागच्या दारानं हळूच निसटायची. आजीची दुपारी वामकुक्षी चालायची तेवढ्या वेळात त्या खेळामध्ये सामील व्हायची. आजी उठायच्या आत पुन्हा मागच्या दारानं गुपचूप घरात यायची.
मुलींनी सागरगोट्यांचा डाव मांडला तर त्यात बाळासाहेब एक भिडू होत असत. जरा मोठं झाल्यावर मग कॅरम, सोंगट्या, बॅडमिंटन असे खेळ चालत. सरोजिनीच्या चौघी आत्या आणि त्यांचे पती सुट्टीला येत. मग रात्री सोंगट्यांचा डाव रंगे. सरोजिनी जात्याच सात्विक वृत्तीची होती. लहानपणापासूनच तिला देवाची आणि तुळशीची पूजा करायला फार आवडायचं. तिच्या भाग्यानं तिला दोन्ही आजोबा होते. वडिलांचे वडील हे 10-12 गावांचे खोत होते. त्यांचा स्वभावही परोपकारी होता. त्यांचं स्वतःचं शिक्षण फारसं झालं नाही, तथापि इकडल्या बाजूच्या लोकांची शिक्षणाची सोय व्हावी म्हणून त्यांनी कोकबनला शाळा बांधून दिली. जवळच 7-8 मैलांवर असलेल्या रेवदंडा या गावी हायस्कूलपर्यंत शिक्षणाची सोय त्यांनी केली. या शाळेला त्या काळात 1 लाख रुपयांची उदारदेणगी त्यांनी दिली. तसंच कोकबनच्या परिसरात औषधाची सोय नव्हती. तिथं दवाखाना काढून त्यांनी ती उणीव दूर केली. कुलाबा जिल्ह्याच्या स्थानिक समितीचेही ते अध्यक्ष होते. त्या काळात रस्ते बांधणं, शेती सुधारणा करणं ही कामं त्यांनी स्वतः झिजून सोसून केली. सरोजिनीचे दुसरे आजोबा, आईचे वडील हेही तसेच सात्विक वृत्तीचे होते. ते रत्नागिरीला मामलेदार होते. त्यांना लोक देव मामलेदार असं म्हणत असत. तेही प्रेमळ, उदार होते. ब्रह्मदेशाचा थिबा राजा हा रत्नागिरीच्या किल्ल्यावर बंदिस्त होता. त्याच्यावर नजर ठेवण्यासाठी त्यांची नियुक्ती केलेली होती. पुढं राजाचा मृत्यू झाला आणि ब्रिटिश सरकारनं त्यांच्या कुटुंबातील मंडळींना सोडून दिलं. तेव्हा राणीला देव मामलेदारांनी खूप मदत केली. त्याबद्दल कृतज्ञतापूर्वक अल्पशी भेट म्हणून सोन्याच्या तारांनी विणलेली चटई आणि सोन्याची काठी तिनं देऊ केली. पण ते अत्यंत निस्पृह असल्यानं ते काही त्या भेटवस्तू स्वीकारायला तयार नव्हते. तरीही राणी ब्रह्मदेशाला परत जाताना त्या वस्तू आग्रहपूर्वक तिथंच ठेवून गेली. पुढे त्यांनी ती काठी आणि चटई साभार परत केली. त्या मौल्यवान वस्तूंचा त्यांना थोडासुद्धा मोह पडला नाही. त्यांचा स्वभाव खूप परोपकारी होता. ते साधे, सरळ, ईश्वरनिष्ठ होते. अनेक विद्यार्थी वार लावून त्यांच्याकडे जेवत असत. त्यांना घरचं काही काम सांगायला त्यांचा सक्त विरोध होता. त्यांच्याबरोबरच त्या मुलांची पानं वाढली जात आणि त्यांना गरम गरम जेवण दिलं जाई. गरिबाघरचं लग्न, मुंजीचे कार्य ते पैशासाठी अडू देत नसत. त्यांना उदार हस्तानं मदत करीत. सरोजिनीची आई देखील खूप सात्विक वृत्तीची होती. काहीही पदार्थ बनवला तरी गडी माणसांसकट सर्वांना दिल्याखेरीज आपण ग्रहण करायचं नाही अशी त्यांची पद्धत होती.
अशा तऱ्हेनं मातृपितृकुलाकडून सत्वगुणाचा वारसा घेऊन आलेली सरोजिनी सात्विक, प्रेमळ, सरळ, नम्र अशी होती, यात आश्चर्य ते कोणतं. या साऱ्या गुणांच्या जोडीला निसर्गानं सौष्ठवयुक्त बांधा आणि तेजस्वी अंगकांतीचं सौंदर्य तिला मुक्त हस्तानं बहाल केले होतं. आजोबा लाड कौतुक पुष्कळ करीत, पण ते शिस्तीला कडक होते. सकाळी 6 नंतर झोपलेलं त्यांना चालायचंच नाही. 6 वाजता घराचा केर निघालाच पाहिजे असा त्यांचा दंडक असे. अंथरुणं घालणं, काढणं, केर काढणं आणि इतरही वरकाम यासाठी नोकर असत. त्यामुळे सरोजिनीला घरकाम फारसं कधी करावं लागलं नाही. कधीतरी ती हौसेनं कळशी घेऊन विहिरीतून पाणी आणत असे. गोड्या पाण्याची विहीर घरापासून दूर अंतरावर होती. सगळ्या गावात 3-4 विहिरी होत्या. त्यातूनच गावाला पाणीपुरवठा व्हायचा, कारण नदी गावापासून 2 कोस दूर होती. हे पाणी आणताना जो काही व्यायाम होईल तेवढाच तिचा व्यायाम असे. अन्य काही खास व्यायाम तिनं बालवयात केलाच नाही. पण तिची प्रकृती जात्याच उत्तम होती. दुखणं बाणं फारसं ठाऊकच नव्हतं. असं ते बालवयातले सोनेरी दिवस होते. बाळासाहेब आले की सुट्टीचे दिवस मोठ्या आनंदात जायचे आणि ते परत शाळेसाठी गेले की त्यांची प्रतीक्षा करण्यात वेळ जायचा. ते आले की सकाळी फिरायला जात असत, मुरली वाजवत असत. त्यावेळी सरोजिनी पण त्यांच्याबरोबर फिरायला जाई, मुरली ऐकून मुग्ध होई. बाळासाहेब मॅट्रिकची परीक्षा झाल्यानंतर गावाकडे आले आणि त्यांनी मनापासून बलोपासना करायला सुरुवात केली. तत्पूर्वी त्यांची प्रकृती फारशी चांगली नव्हती, अगदी किरकोळ दिसत असत. पण एक वर्षभर केलेल्या नित्य व्यायामानं त्यांचं शरीर चांगलंच भरदार आणि सुदृढ झालं. व्यायाम झाला की ते म्हशीचं धारोष्ण दूध पित असत. सरोजिनीलाही लहानपणापासूनच धारोष्ण दुधाची सवय होती. कोणीही पाहत राहावं अशी शरीरसंपदा बाळासाहेबांनी स्वप्रयत्नांनी कमावली होती आणि सरोजिनीच्या मनात त्यांच्याविषयी वेगळीच भावना अंकुरत होती. ते मात्र विवाह न करता गावगन्ना गीतेवर प्रवचनं करीत फिरायचं असे मनसुबे रचित होते, बोलूनही दाखवित होते. त्याच काळात मोठ्या प्रमाणावर संस्कृत ग्रंथांचं अध्ययन त्यांनी चालवलं होतं. त्यांच्या या फकिरीच्या बेतावर अकस्मात वज्राघात झाला. त्यांचं पितृछत्र काळानं ओढून घेतलं. त्यामुळे वयाच्या 18व्या वर्षीच आई आणि बहीण यांची जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली. काही काळातच त्यांनी निर्णय घेतला की आता कोकबन सोडायचं आणि पुण्याला जायचं. त्यांनी हा निर्णय घेतला आणि निर्धारानं अंमलातही आणला. हा निर्णय कळल्यावर सरोजिनीला अतोनात दुःख झालं. यापूर्वीही बाळासाहेब शिक्षणासाठी गावाला जात असत, तथापि सुट्टी झाली की निश्चितपणे परत येत असत.
त्यांच्या जाण्याला निश्चित अशी कालमर्यादा असे. आता मात्र ते निघाले होते ते कधीही न येण्याकरता. यथा काष्ठंच काष्ठंच समेयातां महादधौ समेत्य च व्यपेयातां तद्वद्भूत समागमः. असा हा चिरवियोग होणार होता का? पुन्हा कधी भेट होण्याची शक्यता तर दिसत नव्हती. जड अंतःकरणानं आणि भरल्या डोळ्यांनी सरोजिनीनं बाळासाहेबांना निरोप दिला. खाऊचं आदानप्रदान तिला आठवत होतं. वयाच्या 8व्या वर्षापर्यंत कुसवावरून गोळा केलेल्या प्राजक्ताच्या कळ्या आणि फुलं मनात दरवळत होती. मुरलीचे मधुर स्वर कानात गुंजत होते. अनेक मधुर स्मृतींचं मनात मोहोळ उठलं होतं आणि त्या स्मृतींचा नायक पाठमोरा झाला होता, कदाचित पुन्हा कधीही न भेटण्याकरता.